तात्या ओरडून सांगा होते, अरे तिकडे जाऊ नको, तिकडे प्रेत जळत नाही तर स्मशानात आ. पण आर्यनान काय ऐकाक नाही आणि त्या रात्री त्याची सावली कायमची हरवली. एका आर्किटेक्टचो अघोरी व्यक्तीशी झालेलो सामनो तुमचो थरकापच उडवतलो हा. विसरा नको, स्मशानात वाट बघता. नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा Malvani Goshti या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार असो स्मशानात म्हणजे नक्की असा कोण, या व्हिडिओत आपण बघणारच असो. पण त्याआधी मी तुमका एक सांगतोय, Malvani Goshti ह्या चॅनल अजून पण जर तुम्ही सबस्क्राईब करूक नसात तर सबस्क्राईब करून टाका आणि मगच ह्यो प्रकार काय हा ह्यो बघूक सुरुवात करा. आणि तुमच्याकडे सुद्धा असेच सत्य अनुभव असतील तर माका ईमेल किंवा इंस्टाग्रामवर पाठवू शकतास. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि स्क्रीनवर पण दिसता असतली. चला तर मग अजिबात वेळ न घालवता या अनुभवाक आपण सुरुवात करूया. कोकणातल्या त्या आडवळणाच्या गावात सावंतवाडीच्या पलीकडे एक गाव होता आणि त्या गावाच्या वेशीवर एक जुनं वड होतो आणि त्या वडाच्या पलीकडे सुरू व्हायचा ता म्हणजे काळभैरवाचा स्मशान. आर्यन एक तरुण आपल्या जुन्या घराची डागडुजी करण्यासाठी त्याचो भूता खेतांवर तर विश्वासच नव्हतो. रात्रीचे 11 वाजले. आर्यन आपली बाईक घेऊन रस्त्यानंच चाललो होतो. अचानक त्याची बाईक बंद पडली. अरे यार, आता तिका बंद पडायचा होता काय असं आर्यन म्हणाक लागलो. आजूबाजूक फक्त रात किड्यांचो आवाज येत होतो. त्यांना बॅटरी चालू केल्यान समोर त्याका स्मशानाची लोखंडी कमान दिसली. ती एकदम गंजली होती आणि त्यावर बसलेला एक कुबड त्याच्याकडे एकटक बघत होता. आर्यनाक अचानक जाणवला की वातावरणात गारवो वाढत चाललो हा. तो बाईक ढकलत पुढे घेऊनच जायत होतो. तेवढ्यातच त्याका स्मशानाच्या आतून कोणाच्या तरी रडण्याचो आवाज ऐकाक इलो. जणू एखादी लहान मुलगी रडता. ह्या सगळा ऐकान आर्यन घाबरलो. त्याच्या मनात विचार येऊक लागले की कोणतरी संकटात असतला. पण त्याचा दुसरा मन सांगत होता की हयसून पळ. तो कमानीच्या जवळ गेलो. आत जळणाऱ्या एका चितेचो प्रकाश लांबूनच दिसा होतो. त्या प्रकाशात तेका एक आकृती दिसली. ती आकृती चितेच्या अगदी जवळच बसली होती. आर्यनान ओरडून विचारल्यान, कोण हा तिथे?
मदत होई काय? त्या आकृतीन तर कायच प्रतिसाद देऊक नाय. तिचे डोळे निखारासारखे लाल बुंद झाले होते आणि चेहऱ्यावरची कातडी लोंबकळत होती. या सगळा भयंकर दृश्य बघून आर्यनची तर बोबडीच वळली. त्याने बाईक तिथेच सोडल्या आणि गावाच्या दिशेने धावाक सुरुवात केल्या. धावता धावता त्याका जाणवला की त्याच्या मागे अजून कोणतरी धावतात. तो धावत असताना एका झोपडीपाशी येऊन कोसळलो. ती झोपडी गावाबाहेर राहणाऱ्या तात्यांची होती. तात्या म्हणजे या गावातील जुने जाणकार आणि अघोरी विद्येचे अभ्यासक असे मानले जायचे. तात्यांनी बाहेर येऊन आर्यनाक उचलल्यानी. आर्यन थरथर कापत होतो. तात्यांनी त्याच्या कपाळाक विभूती लावल्यानी आणि त्याका पाणी दिल्यानी. गेलो होतोस ना तिकडे? तिथे जो हा तो सामान्य आत्मा नाया, तो स्मशाननाथ हा, ज्याची चिता कधीच विझत नाही. तात्यांचो आवाज गंभीर झालो होतो. आर्यन घाबरत म्हणाक लागलो, तात्या मी फक्त रस्तो विचारणार होतोय, पण ती आकृती. तात्या म्हणाक लागले, मूर्खा, त्या स्मशानात गेलेलो माणूस जिवंत परत येता, पण त्याच्यासोबत त्याची सावली येत नाही. तुझी सावली बघ खया. आर्यनान टॉर्चच्या प्रकाशात बघितल्या तर त्याची जमिनीवर सावली नव्हतीच. तो फक्त एक शरीराचो सापळो उरलो होतो. त्याची सावली स्मशानातच अडकान पडली होती. तात्यांच्या झोपडीत संपूर्ण शांतता पसरली होती, पण आर्यनच्या मनात खूपच विचार येऊक लागले. त्यांना पुन्हा एकदा जमिनीकडे बघितले तर लॅम्पच्या पिवळसर प्रकाशात तात्यांची लांब लांब सावली भिंतीवर पडली होती. पण आर्यन जिथे उभो होतो तिथे जमिनीवर फक्त एक कोरी जागा होती. माणसाची सावली त्याच्या अस्तित्वाचा पुरावा असता आणि आज आर्यनचो तोच पुरावा हरवलो होतो. तात्यांनी आर्यनाक झोपडीच्या आत घेऊन गेले. झोपडीत सगळीकडे वाळलेली लिंबा, मानवी कवट्या आणि विचित्र वास येत होतो. तात्यांनी कोपऱ्यातल्या एका जुन्या पेटीतून एक काळी दोरी बाहेर काढल्यानी आणि आर्यनच्या मनगटावर बांधल्यानी. या बघ आर्यन, जोपर्यंत ही दोरी तुझ्या हातात हा तोपर्यंत तो आत्मो तुझ्या शरीराचो ताबो घेऊक शकणार नाही, पण तुझी सावली त्याच्याकडे हा. याचो अर्थ तुझो अर्धो जीव त्या स्मशानातच अडकलो हा. तात्या गंभीर आवाजात बोलत होते. अचानक आर्यनाक कसलो तरी विचित्र वास येऊक लागलो. त्याका त्याच्या पोटात एक Bhayanak कळा इली. ही भूक साधी नव्हती. त्याका समोर ठेवलेल्या तात्यांच्या पाळीव मांजराकडे बघून एक अघोरी विचार इलो. त्याचे दात शिवशिवाक लागले आणि डोळ्यासमोर अंधारी येऊक लागली.
तात्या, माका काहीतरी होता, खूप भूक लागली हा, असा आर्यन ओरडाक लागलो. तात्यांनी लगेच त्याच्या तोंडावर तीर्थ मारल्यानी. सांभाळ स्वतःक, तो स्मशाननाथ तुका आतून खाता, तुका आता माणसासारख्या अन्न गोड लागायचा नाय, तुका रक्ताची ओढ लागतली हा. जर आज रात्रीच्या आत आपण तुझी सावली परत नाही आणली तर उद्या सकाळी सूर्य उगवताना तू माणूस नसतलस तर एक पिशाच्च असतलस. तात्यांनी आपली झोळी उचलल्यानी आणि हातात एक जळती मशाल घेतल्यानी आणि म्हणाक लागले, चल आपल्याक तिथे जावचा लागतला. आर्यनची इच्छा नसताना सुद्धा तो तात्यांच्या मागे चालाक लागलो. रात्रीचे 1:30 वाजांक गेले होते. जंगलातून जाणारी ती पाऊलवाट आता अधिकच भयान वाटत होती. वाटेत त्यांका विचित्र आवाज ऐकूक येत होते, जणू कोणतरी झाडावरून त्यांच्यावर उड्या मारता असो भास होत होतो. स्मशानाच्या कमानीपाशी पोहोचल्यावर तात्या थांबले. त्यांनी जमिनीवर एक राखेन वर्तुळ आखल्यानी आणि आर्यनाक त्याच्या मध्यभागी उभा केल्यानी आणि त्याका सांगितल्यानी की काही झाला तरी या वर्तुळाच्या बाहेर पडायचा नाही. मी आवाहन करतोय तोपर्यंत तू शांत राहायचा. आणि तात्यांनी मंत्र म्हणाक सुरुवात केल्यानी अचानक स्मशानातली ती आग विजत आलेली पुन्हा चित्ता भडाकली आणि त्या आगीच्या ज्वाळा खूप उंच जाऊक लागले. त्या अग्नीच्या लोळातून एक आकृती बाहेर इली. तोच तो स्मशाननाथ, ज्याच्या अंगावर राख फासलेली होती, गळ्यात हाडांच्या माळा होत्या आणि त्याच्या हातात एक आर्यनची सावली एका काळ्या धुरासारखी फडफडत होती. तो आत्मो जोरात हसाक लागलो. त्याच्या हसण्याचो आवाज एखाद्या खडकावर लोखंड घासल्यासारखो येत होतो. तात्या, खूप दिवसांनी एक तरुण बळी पाठवलास. त्यावर ते म्हणाक लागले, ह्यो बळी नाया, ह्यो चुकान इकडे इलेलो, याची सावली सोडून दी. तात्या शांतपणे म्हणाक लागले, सहजासहजी नाय, माका याच्या शरीराचो एक हिस्सो हवा, किंवा मग तू तुझा रक्षण करणारा कवच काढून टाक. आत्म्यान अट घातल्यान. आर्यनान बघितल्यान तात्यांच्या चेहऱ्यावर खूपच चिंता दिसत होती. तात्यांका ठाऊक होता की जर त्यांनी स्वतःचा कवच काढल्यानी तर ह्यो आत्मा त्यांका सुद्धा संपवून टाकतलो.
पण आर्यनाक वाचवणं सुद्धा खूप गरजेचा होता. इतक्यात त्या आत्म्यान आर्यनच्या सावलीचो गळो दाबल्यासारख्या केल्या. आर्यनाक वर्तुळाच्या आत श्वास घेऊक त्रास होऊक लागलो. त्याका आता असा वाटला की कोणीतरी त्याचो गळो प्रत्यक्ष दाबता. त्याचे डोळे पांढरे होऊक लागले. थांब, तात्या ओरडले. त्यांनी आपल्या झोळीतून एक छोटी बाटली बाहेर काढल्यानी, ज्यात स्मशानू जल होता. त्यांनी त्या जल हवेत उडवल्याने आणि एक मंत्र म्हटल्याने एका क्षणात स्मशानात प्रचंड वारा सुटला आणि मोठी मोठी झाडा मुळासकटच उपटान पडाक लागली. आर्यनाक त्या वाऱ्यात कोणाच्या तरी रडण्याचो आणि किंचाळण्याचो आवाज ऐकाक येत होतो. त्या धुळीच्या वादळात आर्यनाक असा दिसला की तो आत्मा त्याच्या दिशेने येता. स्मशानातील तो वारो इतको प्रचंड होतो की आर्यनाक जमिनीवर पाय टिकून धरणा ह्या सुद्धा कठीण झाला होता. तात्यांनी आखलेला राखेचा वर्तुळ आता हळूहळू पुसला जायत होता. जर ता वर्तुळ पूर्णपणे मिटला तर आर्यनचो ताबो स्मशाननाथाक घेणा सोप्या जाणार होता. तो आत्मा म्हणजे स्मशाननाथ हवेत तरंगत आर्यनच्या जवळ इलो. त्याने आपले हात आर्यनच्या दिशेन केले आणि आर्यनच्या छातीत अचानकच गोळो इलो. त्याका असा वाटला की त्याचा हृदय कोणीतरी बर्फासारख्या थंड हातान गच्च धरला. तात्या, वाचवा माका, आर्यन ओरडाक लागलो. पण वाऱ्याच्या आवाजात त्याचो आवाजच बाहेर येत नव्हतो. त्यांनी अजिबात वेळ न घालवता आपल्या झोळीतून एक तांब्याचा त्रिशूळ बाहेर काढल्याने. त्यांनी त्या त्रिशूळ जमिनीवर जोरात खुपसल्याने आणि ओरडाक लागले, ओम क्रीम काली काळाय नमा. थांब अघोरी, मर्यादा सोडू नकोस. तात्यांच्या मंत्राच्या प्रभावान स्मशाननाथाक एक जोरदार झटको बसलो आणि तो मागेच फेकलो गेलो. त्या रागान तो जोर जोरात ओरडाक लागलो, तात्या, ह्यो मुलगो साधो नाया, त्याच्या रक्तामध्ये माझ्या मुक्तीची चावी हा. याच्या पूर्वजांनी माका या स्मशानात जिवंत गाडल्याने होता. आज 100 वर्षानंतर सुडाची वेळ इली हा. आर्यन ह्या ऐकून सुन्नच झालो. त्याचे पूर्वज आणि या स्मशान, त्याका तर याबद्दल कायच माहित नाही. तात्यांनी आर्यनकडे एक करडी नजर टाकल्याने आणि म्हणाक लागले, आर्यन, तुझे पणजोबा या गावचे पाटील होते. त्यांनी आपली सत्ता टिकवण्यासाठी या स्मशानात एका निष्पाप तांत्रिकाचो बळी दिल्याने होतो. तो तांत्रिक दुसरो तिसरो कोण नसान, ह्योच हा जो आता स्मशानात मनान फिरता.
तुझ्या घराण्याक शाप हा की ह्या वंशातलो जो कोण रात्रीचो या स्मशानात पाऊल ठेयत त्याची सावली ह्यो आत्मो हिरावून घेता. आर्यनाक आता समजला बाईक बंद पडना आणि त्याच्या इथपर्यंत येना ह्यो निव्वळ योगायोग नव्हतो, तर एका जुन्या शापाचा बोलावणा होता. स्मशाननाथान आता आपला रूप बदलले. तो विशाल झालो आणि त्याच्या तोंडातून काळो धूर बाहेर पडाक लागलो. त्याने स्मशानातील जळत्या चितेतून एक लाकूड उचलल्यान आणि ता तात्यांच्या दिशेन फेकल्यान. तात्यांनी ता हवेतच आपल्या मंत्रबळान अडवल्यानी, पण त्याची शक्ती क्षीण होत चालली होती. आर्यन ऐक, तात्या ओरडले, तुका या शापातून मुक्त होवचा असात तर तुका एक धाडस करूचा लागतला. त्या चितेच्या राखेत एक जुनी पितळेची पेटी गाडलेली हा आणि त्यात तुझ्या पंजोबांनी केलेली ती पापमुक्तीची चिठ्ठी हा. ती जाळल्याशिवाय ह्यो आत्मो तुका सोडूचो नाय. आर्यन घाबरलो होतो, पण आता त्याच्याकडे दुसरो पर्यायच नव्हतो. तो राखेच्या वर्तुळाबाहेर पडलो. बाहेर पडताच तो धावत धावत त्या जळत्या चितेपाशी गेलो. स्मशानात त्याच्या मागे जिलो, पण तात्यांनी आपलो जीव धोक्यात घालून त्याका अडवून धरल्यानी. धाव आर्यन, वेळ कमी हा. आर्यनान गरम राख बाजूक सारल्या. त्याचे हात भाजत होते, पण त्याने हिंमत हाराक नाय. शेवटी त्याका ती पितळेची पेटी सापडली. त्यानं ती बाहेर काढल्यान, पण पेटी उघडताच त्यातून रक्तासारख्या लाल द्रावण बाहेर इला. त्या पेटीत एक मानवी बोट आणि एक जुनो कागद होतो. जसा आर्यनने तो कागद हातात घेतलाय तसं स्मशाननाथात एक भयानक किंचाळी पडल्यान. संपूर्ण स्मशान हादरला. तो कागद जाळून टाक. तात्यांचो आवाज आता थोडो बसलेलो होतो. आर्यनान तो कागद चित्तेच्या अग्नीत जाळून टाकलाय. जसो कागद जळाक लागलो तसो स्मशाननाथ हळूहळू दुरातच गायब होऊक लागलो. पण गायब होण्यापूर्वी तो आर्यनच्या अगदी जवळ इलो आणि त्याच्या कानात म्हटले, सावली तर मिळात, पण तुझ्या रक्तातलो तो शाप कधीच संपाचो नाय. मी पुन्हा येतलोय तुझ्या मुलाच्या रूपात. आता स्मशानातील तो भयानक संघर्ष संपलो होतो. धूर सुद्धा गायब झालो आणि स्मशानात शांत झालो. आर्यनच्या पायापाशी त्याची स्वतःची सावली पुन्हा एकदा येऊन विसावली होती. पण तो आनंदी नव्हतो, कारण स्मशाननाथात जाताना दिलेली ती धमकी त्याच्या कानात अजून सुद्धा तशीच होती. मी पुन्हा येईल तुझ्या मुलाच्या रूपात. आर्यन धावत तात्यांकडे गेलो. तात्या जमिनीवर निश्चितच पडले होते. त्यांचो श्वास आता जड झालो होतो आणि अंग राखेत माखला होता. तात्या, सगळं संपला, आर्यन त्यांका उठवत म्हणाक लागलो. तात्यांनी हळूच डोळे उघडल्याने त्यांच्या नजरेत भीती दिसत होती. कायच संपला नाया, ह्यो तर फक्त सुरुवातीचो विजय हा. तो कागद जळालो, पण तुझा आणि त्याचो संबंध आता रक्ताचो झालो हा. तुझ्या हाताकडे बघ. आर्यनान आपलो उजवा हात बघितल्यान तर त्याच्या तळहातावर एक काळ्या रंगाचो डाग उमाटलो होतो. जसो एखाद्यान जळत्या कोळशान डाग दिल्यान असावो असो तो डाग होतो. तो डाग स्मशाननाथाच्या चेहऱ्यासारखोच दिसत होतो. ह्या काय तात्या? आर्यन तात्यांका विचारूक लागलो. ह्या त्याचा निमंत्रण हा, जो तुझ्या शरीरातून बाहेर पडलो हा, पण तुझ्या नशिबात त्याने स्वतःचा स्थान कायमच निर्माण केला ना. जा इथून आणि कधीच मागे वळून बघू नकोस आणि या गावाच्या वाटेक पुन्हा येऊ नको. तात्यांनी शेवटचा श्वास सोडल्याने आर्यन आता मुंबईच्या फ्लॅटवर परातलो. आठवडो गेलो असात. गावची ती रात्र तेका एखाद्या वाईट स्वप्नासारखी वाटत होती. त्याने कामात स्वतः गुंतवून घेतल्यान, पण काहीतरी बदलला होता. त्याच्या घरात एक विचित्र गोष्ट घडूक लागली. रात्री झोपेत असताना तेका कोणीतरी आरशात बघताना तेका आपली स्वतःची सावली कधी कधी त्याच्यापेक्षा वेगळी हालचाल करताना दिसायची. एके रात्री आर्यन बाथरूमकडे गेलो. त्याने चेहरो धुतल्यान आणि आरशात बघूक लागलो. आरशात त्याचा प्रतिबिंब तर नव्हता, पण तिथे तोच स्मशाननाथ उभो होतो. आर्यन ओरडतलो इतक्यातच आरशाक तडो गेलो आणि आरसो थंयच फुटलो. तेवढ्यात तेका ती कोकणातली सानवी आठावली. तिने तेका मदतीसाठी फोन केल्यान. आर्यन, तू गेल्यापासून तात्यांची झोपडी जळून खाक झाली हा आणि गावातली लोका आजारी पडतात. प्रत्येक जण तुझो पत्तो विचारतात. तू नक्की काय केलंस हय? आर्यनाक कळान चुकला की तो एकटोच नाया, तर ज्या ज्या लोकांचो त्याच्याशी संबंध हा ते सगळे आता संकटात असत. त्याच्या हातावरचो तो काळो डाग आता हळूहळू त्याच्या मनगटापर्यंत पसरलो होतो. त्या रात्री आर्यनाक एक स्वप्न पडला. स्वप्नात तो जुन्या पडक्या वाड्यात उभो होतो. तिथे हजारो मेणबत्ते जळत होते. त्या वाड्याच्या मध्यभागी एक पाळणा होता. पाळण्यात एक लहान मूल होता. पण जेव्हा आर्यन जवळ गेलो तेव्हा त्याका दिसला की त्या मुलाचे डोळे लाल निखाऱ्यासारखे चमकत आणि त्याच्या हातात आर्यनच्या पंजोबांची ती पितळेची पेटी हा. ता मूल हसला आणि मनाक लागला, बाबा तुम्ही माका घेऊन येणार नाही काय?
आर्यन दचाकलो आणि जागो झालो. आर्यनाक कळला की त्याचो विवाह ठरलो हा, पण त्याची होणारी पत्नी हिका आधीच काहीतरी अघोरी स्वप्न पडता. आर्यनच्या हातावरचो तो डाग कोपरापर्यंत पोचलो. त्याच्या शरीराचा तापमान उन्हाळ्यात सुद्धा बर्फासारखा थंड होऊक लागला. त्याका आता कळून चुकला होता की शहरात पळून जाऊन काहीच फायदो नाया. ज्या संकटाची मुळा कोकणातल्या मातीत असत त्याचो अंत सुद्धा तिथेच करूचो लागतलो. आर्यन पुन्हा एकदा सावंतवाडीत पोहोचलो. यावेळी सानवी त्याच्यासोबत होती. सानवी त्यांनी मरण्यापूर्वी एक जुनी पोथी दिल्यानी, ज्यामध्ये सावंत घराण्याच्या शापाचो आणि तो कसो मोडायचो ह्याचो उल्लेख होतो. आर्यन, तुझ्या पंजोबांनी ज्या तांत्रिकाक मारल्यानी त्याने मरताना स्वतःच्या रक्तात या जमिनीक बांधून घेतल्या नव्हता. जोपर्यंत तुझ्या रक्ताचो एक थेंब या जमिनीक समर्पित होत नाही तोपर्यंत तो मुक्त होणार नाही आणि तुझो पाठलाग काय सोडणार नाही. सानवी पोथीतील मजकूर वाचल्यान ते दोघे त्या जुन्या पडक्या वाड्यात पोचले, जो आर्यनच्या पंजोबांचो होतो. वाडो आता वटवाघळांच्या आणि सापांचा घरच बनला होता. वाड्याच्या मध्यभागी असलेल्या चौकात बरोबर तोच पाळणा होतो जो आर्यनने स्वप्नात बघितला नव्हतो. रात्रीचे 12 वाजले आणि अचानक वाड्याचे दरवाजे बंदच झाले आणि वाड्यात स्मशाननाथाचो तो भीषण आवाज संपूर्ण घुमाक लागलो. मी तुझी वाटच बघत होतोय, आज ह्यो शाप पूर्ण होयत. अचानक आर्यनच्या शरीरावरचा नियंत्रण सुटला. त्याचे हात पाय विचित्रपणे वाकूक लागले. तो हवेत उचललो गेलो. सानवीक तात्यांनी दिलेली रक्षा म्हणजे विभूती आर्यन भोवती टाकल्या, पण स्मशाननाथाची शक्ती आता खूपच वाढली होती. सानवी, पोथी वाच, काहीतरी कर. आर्यन वेदनेन ओरडाक लागलो. सानवीन पोथीतील शेवटचा पान उघडल्यान. तिथे लिहिलेला होता, शाप तेव्हाच संपतलो जेव्हा अज्ञान केलेल्या प्राणाचा कर्ज स्वेच्छेने दिलेल्या रक्तान फेडला जाय. आर्यनाक समजला की स्मशाननाथाक त्याचे प्राण नकत तर तेका त्या अज्ञानाची कबुली हवी. आर्यनान कसो बसो आपलो उजवो हात ज्यावर डाग होतो तो बाहेर काढल्यान आणि खिशातल्या धारदार चाकून आपल्या तळ हातावर एक मोठी जखम केल्या. मी आर्यन सावंत माझ्या पूर्वजांनी केलेल्या पापाची कबुली देतय. ह्या रक्त घे आणि मुक्त हो. आर्यन या ओरडून सांगाक लागलो. आपला रक्त त्या पाळण्यावर आणि वाड्याच्या जमिनीवर शिंपडल्यान. जसो रक्ताचो थेंब जमिनीवर पडलो तसो एक प्रचंड विजांचो कडकडाट झालो. स्मशाननाथ आर्यनच्या शरीरातून बाहेर पडलो, पण यावेळी तो Bhayanak दिसत नव्हतो. त्याचा रूप एका साध्या माणसासारखा झाला होता. त्याच्या डोळ्यात आता सूड नव्हतो, तर एक प्रकारची शांती होती. तो आर्यनकडे बघून हसाक लागलो, जणू त्याने आर्यनाक माफ केला नव्हता. हळूहळू त्याचा शरीर नाहीसा होऊक लागला आणि संपूर्ण वाडो एका पांढऱ्या प्रकाशात उजळून निघालो. सकाळ झाली, सकाळ झाली. सूर्याची पहिली किरणा वाड्याच्या पडक्या भिंतीवर पडली. आर्यन जमिनीवरच पडलो होतो, पण तो मात्र जिवंत होतो. त्यानं आपल्या हाताकडे बघितले. तो काळो डाग पूर्णपणे निघान गेलो. त्याची सावली आता जमिनीवरच पडली होती, जी अगदी नैसर्गिक दिसा होती. सानवीन त्याका सावरल्यान. सगळा संपला आर्यन, आता कोणतोही आत्मा आणि कोणतोही शाप उरलो नाया. आर्यनान वाड्याच्या बाहेर पाऊल टाकल्यान. स्मशानाच्या दिशेन बघितल्यावर त्याका जाणवला तिथली भीतीदायक शांतता आता एक प्रकारच्या पवित्र शांततेत बदलली. त्याने ठरवल्यान की तो आता शहरात जाणार नाही, तर इथेच रावान तात्यांच्या अपुऱ्या राहिलेल्या लोककल्याणाच्या कामाक मदत करीत. धन्यवाद. ह्यो अनुभव तुमका कसो वाटलो ह्या कमेंट करून सांगा आणि ह्यो अनुभव तुमका आवडलो आसतलो त्यामुळे ह्या व्हिडिओक लाईक करा आणि रवलाच असात तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करून टाका. आणि तुमच्याकडे सुद्धा असे भूतांचे सत्य अनुभव असतील तर माका ईमेल किंवा इंस्टाग्रामवर पाठवू शकतास. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर दिलेली असा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.